हॅलो एव्हरीवन, आज आपण पुन्हा आलेलो आहोत एका व्हेज रेसिपीसोबत. एकदम साधी सोपी वटाणा बटाट्याची भाजी आपण बनवणार आहोत. झटपट रेसिपी आहे. तुम्हाला घाई गडबडीमध्ये मसाला बनवायला त्रास होतो, काही होते खूप, त्यासाठी आपण एक साधी कांदा टोमॅटोमधली वटाणा बटाट्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी ते तीन छोटे कांदे कापून घेतलेले आहेत बारीक आणि टोमॅटो आणि कढीपत्ता घेतलेला आहे. पूर्ण रेसिपी लास्टपर्यंत बघा. कढईमध्ये तेल गरम करून घेतोय, त्यामध्ये आता आपण मोहरी घालूया. मोहरी तडतडली का आपण थोडंसं जिरं घालूया. मोहरी आणि जिऱ्याचं नाचून झालं की आपण त्यामध्ये कांदा घालणार आहोत. कांदा छान आपल्याला सोनेरी होईपर्यंत परतवायचा आहे. साधारण तीन कांदे मी इथे घेतलेले आहेत छोट्या साईजचे, मोठे असेल तर दोन खूप होतील. व्यवस्थित सोनेरी होईपर्यंत आपण याला परतवून घेऊयात. आपला कांदा सोनेरी झालेला आहे. आता आपण यामध्ये लसूण पेस्ट घालूया. लसूण पेस्ट घालताना कमी करायची नाही, जेवढी जास्त लसूण पेस्ट तेवढं छान लागतं, त्यामुळे लसूण पेस्ट टाकताना कमी करायची नाही. छान याला आता लसूणचा कच्चा वास जाईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. दोन मिनिटं परतल्यावर आपली लसूण पेस्ट पण छान झालेली आहे मिक्स. आता आपण यामध्ये हळद घालूया. तुम्हाला ज्याप्रमाणे तिखट हवं त्याप्रमाणे लाल तिखट घालायचं आहे आणि दोन चमचे धनाजी धनाजिरा पूड. व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे लाल तिखट आणि त्यानंतर आपण लाल टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो मिक्स करायचं आणि टोमॅटोवर आपण मीठ घालणार आहोत, जेणेकरून छान टोमॅटो नरम पडेल आपला. व्यवस्थित मिक्स करायचं आणि दोन मिनिटं तेलामध्ये परतवायचं आपल्याला टोमॅटो. आपला टोमॅटो छान नरम पडलेला आहे. आता आपण यामध्ये एव्हरेस्टचा किचन किंग मसाला वापरणार आहोत. बघू शकता आपण हा आता मसाला वापरूयात. ठीक आहे, थोडासा आपण किचन किंग मसाला यामध्ये वापरला, परतवून घेऊया व्यवस्थित. मसाला छान मिक्स झाला की आपण यामध्ये बटाटा आणि वाटाणा घालून घेऊयात आणि व्यवस्थित त्याला परतवून घ्यायचं आहे. पूर्ण भाजी आपण यामध्ये घालून घेतली. आता आपण याला व्यवस्थित मिक्स करूयात. मीठ आपण टोमॅटोवर चवीनुसार टाकलं होतं, त्यामुळे पुन्हा टाकायची गरज नाहीये. बघू शकता किती छान कलर आलेला आहे याला.
आता यामध्ये आपण शिजायला थोडंसं पाणी घालायचं आहे. आपल्याला यामध्ये पातळ भाजी नाही बनवायची आहे, त्यामुळे आपण शिजण्यासाठी पाणी घातलेलं आहे. बघू शकता. आता आपण याला झाकून ठेवूयात. बघू शकता छान अशी घट्ट आपली भाजी तयार आहे वटाणा बटाट्याची. कुठल्याही प्रकारचा आपण मसाला वापरलेला नाही आहे यामध्ये. आता आपण याला कोथिंबीर टाकून फायनल टच देऊया आणि ती भाजी खाण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. कुठल्याही प्रकारचं वाटण न वापरता आपण छान अशी घट्टसर वटाणा बटाट्याची भाजी तयार केलेली आहे. तर तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. कामाच्या घाई गडबडीमध्ये एकदम झटपट होणारी भाजी आहे. आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.